हॅलो स्टुडंट्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या Easy English Grammar for eight nine ten या आवडत्या चॅनलमध्ये. मुलांनो, सुट्ट्या लागलेल्या आहेत, खूप विद्यार्थ्यांच्या परीक्षा संपलेल्या आहेत, वेळ भरपूर आहे आणि या वेळेचा सदुपयोग कसा करायचा हा खूप मोठा प्रश्न हा विद्यार्थ्यांना तसेच पालकांना पण पडलेला असणार आहे. त्याचं खूप छान असं एक सोल्युशन मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेले आहे. वेळ तर तुमचा सत्कारणी लागणारच आहे, परंतु एवढंच नाही तर अगदी तुम्ही वर्गामधील एक खूप चांगला एक टॉपर विद्यार्थी बनण्यासाठी या दीड महिन्यातील सुट्टीच्या कालावधीचा तुम्हाला भरपूर असा उपयोग होणार आहे. तर मुलांनो, जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल शब्द पाठांतर, तर दररोज आपल्याला पाच ते दहा शब्द पाठ करा असं मी तुम्हाला स्क्रीनवर लिहिलेलं दिसते. तर मुलांनो, मी आजपासून सर्व विद्यार्थ्यांसाठी, अगदी दुसरी तिसरीपासूनच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, सगळ्या त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यामध्ये की महिलासुद्धा असू शकतील, ज्यामध्ये इंग्रजी शिकण्यासाठी उत्सुक असणारा तो प्रत्येकजण असू शकेल, ज्याला इंग्रजी लिहायला शिकायचं आहे, ज्याला इंग्रजी वाचायला शिकायचं आहे, ज्याला इंग्रजीमध्ये लिखाण शिकायचं आहे, म्हणजे इंग्रजी शिकायचं, ग्रामर असेल, वाचन, लिखाण, पाठांतर, काही पण whatever related with English जर तुम्हाला शिकायचं असेल तर त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ अतिशय अतिशय महत्त्वाचा असणार आहे. सुट्टीतल्या प्रत्येक विद्यार्थ्याने हा पाच ते दहा मिनिटाचा दररोजचा वेळ आपल्या पालकांसोबत, तुमच्या घरामध्ये असणारे तुमचे बहीण भावंड यांच्यासोबत तुम्हाला हा वेळ आमच्यासोबत घालवायचा आहे, माझ्यासोबत घालवायचा आहे, जेणेकरून की तुम्हाला दररोज शब्द जर तुम्ही या पद्धतीनं पाठ कराल. बघा, आज मी एक तुमच्यासाठी खूप वेगळ्या प्रकारची पद्धत घेऊन आले आहे. या पद्धतीनं जर तुम्ही शब्द पाठ केले तर तुम्हाला पाठांतर करणं हा बोजा बिलकुल वाटणार नाही आहे. तुम्हाला उलट ते इतकं छान वाटेल की वा, आणि किती छान, किती लवकर शब्द पाठ होत आहेत. इतक्या लवकर शब्द पाठ होतील की तुम्ही विश्वाससुद्धा ठेवू शकणार नाहीत. एरवी विद्यार्थी शब्दपाठ करायला नको म्हणतात, पण आता ते म्हणतील हो हो आणखी आम्ही शब्दपाठ करू. तर या पद्धतीनं आपल्याला सुरुवातीला तर मी तुम्हाला फक्त पाचच शब्द देणार आहे, त्यानंतर हळूहळू आपण पाचकडून दहा शब्दांपर्यंत जाऊया. तर हे शब्द दररोज आपल्याला पाठ करायचे आहेत. पाठ सुरुवातीला पहिल्या दिवशी मी ते पाठ करायला देईल, तुमच्याकडून ते म्हणून घेईल, सोपी ट्रिक सांगेल की जेणेकरून तुम्हाला हे पाच शब्द खूप लवकर क्विकली पाठ होतील आणि केवळ पाठ होणार नाही तर ते अजिबात विसरणार नाहीत, अजिबात ते विसरणार नाही. तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही अशा कोणत्या ट्रिक्स देणार आहात आम्हाला की ज्याच्यामुळे शब्द पाठही लवकर होतील आणि ते विसरणारही नाहीत. तर बघा, तुम्ही जसजसे दोन तीन व्हिडिओज पाहाल, आमच्यासोबत शब्द पाठ कराल, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अरे आता फारच कमी वेळेत शब्दपाठ झालेत आणि असं म्हणता म्हणे म्हणेपर्यंत तर तुम्ही उठूनसुद्धा जाल, इतक्या कमी वेळेत तुम्हाला ते शब्द पाठ होतील. आणि हे पाठ झाल्याच्या नंतर आपण ते रिवाईज करणार आहोत. रिवाईज करताना सुद्धा पुन्हा तुम्हाला एक पाच मिनिटाचा वेळ आमच्यासोबत घालवायचा आहे आणि एवढं मात्र करायचं आहे की सातत्य ठेवायचं आहे. Continuity must be there. दररोज तुम्हाला सांगितलेले शब्द पाठ करायचे आहेत, आमच्यासोबत ते रिवाईज करायचे आहेत. अह झालं माझं पाठ, आता मम्मी मी नाही करणार असं कोणीही म्हणायचं नाही, कारण तुम्ही दररोज तेवढा वेळ द्यायचा आहे. फार वेळ आपण म्हणतच नाही आहोत, फक्त पाच ते दहा मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. सो पाच ते दहा मिनिटाचा वेळ तुम्ही आमच्यासोबत घालवला की तुम्हाला अगदी एक वेगळा मिरॅक्युलस ज्याला म्हणतो आपण, अगदी खूप खूप वेगळ्या प्रकारचा बदल हा तुमचा तुम्हाला महिना दीड महिन्यानंतर जाणवेल. आणि केवळ तुम्हालाच नाही तर तुमच्या पॅरेंट्सला सुद्धा तो बदल जाणवेल. तुम्ही तुमच्या पॅरेंट्ससोबत इंग्रजीमध्ये दीड महिन्यानंतर स्वतः बोलू शकाल, इंग्रजी उत्तम प्रकारे लिहू शकाल. तर मग हे एवढं सगळं जर करायचं असेल तर दररोज पाच ते दहा मिनटं वेळ द्यायला अजिबातच हरकत नाही. तर मुलांनो, मग आता यासाठी आपल्याला काय करायचं आहे? एक तर पहा, यासाठी वर्गांचं वर्गाचं अजिबात बंधन नाही. अगदी दुसरी तिसरीचा विद्यार्थीसुद्धा अशा पद्धतीनं शब्दपाठांतराला सुरुवात करू शकतो. शब्दपाठ झाल्यावर आपण सेकंड स्टेपमध्ये आपण ते रिवाईज करणार आहोत. माझ्यासोबत तुम्हाला ते रिवाईज करायचे आहेत. माझ्यासोबत माझी मुलगीसुद्धा असेल काही शब्दा काही व्हिडिओजमधनं जी की तुम्हाला हेल्प करेल शब्द पाठांतर म्हणून दाखवण्यासाठी, शब्द पाठ करण्यासाठी. त्याचबरोबर हे सर्व पाठांतर झाल्याच्या नंतर ते आपल्याला उपयोगात आणायचे आहेत, म्हणजेच त्याची वाक्य बनवायचे आहेत. म्हणजे पहा, तुम्हाला शब्द पाठ होतील, त्यानंतर त्याचे वाक्य तुम्ही करू लागाल, म्हणजे तुम्हाला इंग्रजीमध्ये लिहायलासुद्धा जमेल. आणि मी ते शब्द म्हणून घेणार आहे, ते रिपीट करणार आहे, त्यामुळे तुम्हाला ते शब्द आपोआप शब्दच नाही तर ते वाक्यसुद्धा तुम्हाला पाठही होतील. म्हणजे आपोआप तुम्हाला इंग्रजीमध्ये वाचता येणार आहे, बोलता येणार आहे, लिहिता तर येणारच आहे, पण महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इंग्रजीत बोलतासुद्धा येणार आहे. फक्त प्रयोग करायचा आहे. महिना ते दीड महिना तुम्हाला आमच्यासोबत राहायचं आहे. जेवढा वेळ ज्यावेळेस तो व्हिडिओ आलेला असेल त्यावेळेस तुम्हाला तो तो व्हिडिओ पाहायचा आहे आणि त्यामध्ये ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं तुम्हाला त्या शब्दांचं पाठांतर करायचं आहे. चला तर मग आज आपण सुरुवात करूया पहिल्या पाच शब्दांना. आता हे पहिले पाच शब्द कसे असणार आहेत बघा, कोणती ती सोपी अशी युक्ती असणार आहे पहा की ज्याच्यामुळे तुम्हाला हे शब्द खूप लवकर पाठ होतील, खूप लवकर पाठ होतील आणि ते अजिबात लवकर विसरणार नाहीत. खूप खूप दीर्घकाळापर्यंत ते लक्षात राहतील.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ केवळ विद्यार्थ्यांसाठी नाही तर तो पालकांसाठी पण महत्त्वाचा आहे. ज्यांची कुणाची आई, वडील, बहीण, भाऊ हे इंग्रजी शिकू इच्छितात त्यांनासुद्धा हा भाग करायला सांगा. ते त्यांनीसुद्धा जर हा भाग या पद्धतीनं केला तर वय कोणतंही असू द्या, ते सुद्धा इंग्रजीमध्ये खूप छान प्रभुत्व या पद्धतीनं मिळवू शकतात. तर स्टुडंट्स, आपण एरवी जास्त वेळ देऊ शकत नाही, परंतु उन्हाळ्यातील हा सुट्टीचा वेळ आपण खरंच सत्कारणी लावू शकतो, तेही घरात बसून. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आणि या पद्धतीचा तुम्हाला अजून काही यात सूचना तुम्हाला सांगायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून कळवा. खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपण हे शब्द घेणार आहोत. सुरुवातीला कदाचित तुम्हाला हे साधे शब्द वाटतील, परंतु खूप खूप वेगळ्या पद्धतीनं तुम्ही जसजसं माझ्यासोबत पुढे पुढे काम कराल तसं तसं तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला एक सात ते आठ दिवसात लक्षात येईल की खूप नाविन्यपूर्ण पद्धतीनं आपण हे शब्द पाठांतर शिकणार आहोत आणि ते तुमचे कधीही विसरणार नाही. तर मुलांनो, तुम्हाला हा प्रकार आवडला तर तुम्ही लाईक शेअर जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत तुम्ही शेअर करा, कारण प्रत्येकाला आज इंग्रजी विषयाची गरज आहे. मग तो पहिली दुसरीचा विद्यार्थी असेल किंवा अगदी नोकरी करणारा एखादा व्यक्ती असेल, त्या प्रत्येकाला इंग्रजी यायलाच हवं आहे. त्यामुळे हा प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर लाईक शेअर जरूर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब करून घेतलं तर, कारण सध्या माझे दोन ते तीन वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज दररोज मी टाकणार आहेच, त्यामुळे तुम्हाला हे दोन तीन प्रकारचे व्हिडिओज कधी एखादी लिंक मिळू शकेल, एखाद्या वेळेस नाही मिळेल. त्यामुळे तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल, बेल आयकॉन दाबलेलं असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन वेळेवर मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ किंवा लाईव्ह लेक्चर हे मिस होणार नाही. तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून ठेवा. सो स्टुडंट्स, आता बघूया आपण हे शब्द आपल्याला कशा पद्धतीनं पाठ करायचे आहेत आणि ते कोणते शब्द आहेत. बघा स्टुडंट्स, आता मी तुम्हाला महत्त्वाची ती ट्रिक सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला शब्द खूप लवकर पाठ होणार आहे. चला तर मग बघूया आपण पहिला शब्द. सी, आपण सुरुवात करणार आहोत. हा आपला पहिला शब्द असणार आहे सक्सेस. सो पहा, स्पेलिंग असेल S U double C E double S, success. Success हा शब्द मी कंसात लिहिलं आहे एन, नाऊन आहे तो. तर प्रत्येक शब्दाची मी त्याच्यामध्ये कंसामध्ये जात लिहिलेली आहे, पार्ट्स ऑफ स्पीच लिहिलेला आहे. हे पार्ट्स ऑफ स्पीच जर तुम्हाला लर्न झालं तर फारच उत्तम, परंतु जे पहिली दुसरीचे विद्यार्थी आहेत त्यांना जर त्यामधला हे पार्ट्स ऑफ स्पीच कंसामधला शब्द लर्न होत नसेल तर नो प्रॉब्लेम, एवढंच करू द्या. S U double C E double S, success. Success म्हणजे यश.
या मेथडनी तुम्हाला हा वर्ड लर्न करायचा आहे. बघा, S U double C E double S success. Success म्हणजे यश. बघा, पुन्हा एकदा म्हणते मी, केवळ यासाठी कारण प्रोनाऊन्सिएशन जे आहे ते आपण दोन वेळेस म्हणायचं आहे. याच पद्धतीनं वर्ड्स सर्वांनी लर्न करायचे आहेत. तुम्ही दोन वेळेस, तीन वेळेस म्हणू शकता किंवा एखाद्याला एकदाच म्हणलं तरीसुद्धा लर्न होऊ शकतं. It depends on you. तुम्ही दोनदा तीनदा म्हणा किंवा तो शब्द दोन तीन वेळेस तुम्ही तो लिहून काढा. सो बघा, S U double C E double S success, noun, success म्हणजे यश. ओके, या पद्धतीनं तुम्हाला हा शब्द लर्न करायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट वर्ड बघूया आपण. बघा, आता मी पुढचा शब्द घेतलेला आहे. बघा, सक्सेस शब्दावरूनच मी सक्सेसला रिलेटेड असा शब्द घेतलेला आहे, सक्सेसफुल. आता अशा पद्धतीनं जर आपण शब्द घेत गेलो तर याचा काय फायदा होतो, तर ते आपल्या मेमरीमध्ये बसण्यासाठी आपल्याला खूप हेल्पफुल ठरतं, खूप उपयुक्त ठरतं. कारण एक सलगता जर असेल शब्दांमध्ये तर ते शब्द लक्षात ठेवायला खूप सोपं जातं. पाच वेगवेगळे शब्द जर तुम्ही निवडले तर ते लक्षात ठेवायला मेंदूला थोडंसं अवघड जातं. त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ, कमी वेळेत जास्त शब्द पाठ करायचे असतील तर अशा पद्धतीनं आपण ती शब्दांची निवड केली पाहिजे, जेणेकरून की ते शब्द खूप लवकर पाठ होतात आणि ते जास्त वेळ लक्षात पण राहतात. बघा आता सक्सेसफुल, आता स्पेलिंग बघूया. S U double C E double S F U L successful. Adjective, A D J म्हणजे ॲडजेक्टिव्ह, सक्सेसफुल म्हणजेच यशस्वी. पुन्हा एकदा बघूया, S U C C E S S F U L successful म्हणजे यशस्वी. अशा पद्धतीनं आपला हा सेकंड वर्ड झालेला आहे. सक्सेसफुल काय आहे, तर सक्सेसफुल is an adjective. अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही ते रिमाइंड करू शकता किंवा तुम्ही ते पाठ करू शकता, लर्न करू शकता. सो बघा, हा झाला तुमचा सक्सेसफुल शब्द. बघा, पहिल्या एका शब्दापासून सक्सेस, त्यानंतर सक्सेसफुल. आता आपण थर्ड वर्ड बघूया. आता सक्सेसफुलपासूनच मी ॲडव्हर्ब घेतलेला आहे, सक्सेसफुली. बघा, आता सक्सेस पाठ झालेला आहे, सक्सेसफुल पाठ झालेला आहे. आता जस्ट सिम्पली एल वाय लावायचं आहे, त्यामुळे ह्याला पाठसुद्धा करायची गरज नाही. म्हणून सक्सेसफुली, पण बघा अर्थ वेगळा होतो. Successfully is an adverb. Successfully म्हणजेच यशस्वीरित्या. सो स्पेलिंग अशा पद्धतीनं पाठ करा, S U double C E double S F U double L Y, successfully म्हणजेच यशस्वीरित्या.
सक्सेसफुली म्हणजेच यशस्वीरित्या. सक्सेसफुली ॲडव्हर्ब किंवा successfully is an adverb. Successfully हा एक ॲडव्हर्ब आहे. बघा, या पद्धतीनं पाठ करत गेला तर तुम्हाला शब्दांच्या जातीही कळतील आणि या शब्दांच्या जातीनुसार त्याचे अर्थ कशा पद्धतीनं चेंज होतात हेही तुम्हाला हळूहळू समजत जाईल. आणि मग तुम्हाला नंतर नंतर तर बघा, एक शब्द तुम्हाला पाठ झाला की तुम्ही बाकीच्या पाचही शब्दांचे अर्थही तुम्हाला पाठ होतील आणि तुम्हाला त्याचे स्पेलिंगही पाठ होतील. So next word, now the verb. मग काय होतो सक्सेसचा verb? Succeed. S U double C double E D, succeed. Succeed म्हणजे यश मिळवणे. सक्सीड म्हणजे यश मिळवणे. सो सक्सीड काय आहे? Succeed is a verb. Succeed is a verb. याच पद्धतीनं पहा, अशा पद्धतीनं आपण आपले हे सर्व शब्द जे आहेत, आता राहिला फक्त वन वर्ड नाव अनसक्सेसफुल. आता मी सक्सेसफुलच्या अपोजिट वर्ड घेतलेला आहे अनसक्सेसफुल. पहा, यू एन अन, अन हा एक प्रिफिक्स आहे. पहिला मूळ शब्द आपण सक्सेसफुल घेतला होता. सक्सेसफुलच्या अगोदर यू एन लावलं की त्याचा अपोजिट वर्ड तयार होतो. बघा, अनसक्सेसफुल म्हणजे स्टुडंटला ह्या सर्व गोष्टी ॲटोमॅटिक समजत पण जातात आणि it is a great method of learning or reciting the words. शब्द जर तुम्हाला लर्न करायचे असतील तर ही खूप चांगली मेथड आहे. फक्त विद्यार्थ्यांना या पद्धतीनं शब्द मिळत नाहीत, त्यांच्याकडे ते नसतात याच पद्धतीनं दिलेले, त्यामुळे त्यांना ते पाठ करायला किंवा कुठून करावे तशा टाईपची डिक्शनरी अवेलेबल नाहीत. पण मी तुम्हाला या पद्धतीचे सर्व शब्द जरूर दररोज देत जाईल. सुरुवातीला आपण कमी घेऊया, नंतर हळूहळू वाढवूया. सो या पद्धतीनं जर तुम्ही गेला तर तुम्ही भरपूर शब्दसाठा तुमचा वाढेल आणि एकदा का शब्दसाठा भरपूर वाढला की तुम्हाला लिहिण्यापासून आणि इंग्रजी बोलण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. म्हणजे काय, तर या पद्धतीनं करत गेलात तर you can talk in English. अमिताभच्या भाषेत you can walk in English. Okay, so unsuccessful, U N S U double C E double S F U L, unsuccessful opposite आहे हा. अनसक्सेसफुल मीन्स अयशस्वी. अनसक्सेसफुल म्हणजेच अयशस्वी. हा आहे अपोजिट वर्ड, सक्सेसफुलच्या अपोजिट अनसक्सेसफुल. सो बघा, हे पण पाच शब्द अगोदर शिकलो. आता ह्या पाच शब्दांना आपण एकत्रितरित्या पहा कशा पद्धतीनं म्हणायचं आहे आणि हे लर्न कशा पद्धतीनं करायचं आहे हेही मी तुम्हाला सांगते. आता बघा, हे पाच शब्द आता हे या पद्धतीनं एक एक करायचे सुरुवातीला, त्यानंतर हे पाचही शब्द एकत्रितरित्या पाठ करायचे आहेत. कसे करायचे बघा. S U double C E double S success म्हणजे यश. S U double C E double S success म्हणजे यश. Successful, S U double C E double S F U L successful म्हणजे यशस्वी.
आता पहिला शब्द रिपीट घ्यायचा. S U double C E double S success म्हणजे यश. Successful, S U double C E double S F U L successful म्हणजे यशस्वी. Successfully, S U double C E double S F U double L Y successfully म्हणजे यशस्वीरित्या. तीन झाले. तीन शब्द झाल्याच्या नंतर पुन्हा पहिल्यापासून म्हणायचं आहे. S U double C E double S success म्हणजे यश. Successful, S U double C E double S F U L successful म्हणजे यशस्वी. Successfully, S U double C E double S F U double L Y successfully म्हणजे यशस्वीरित्या. Now fourth, succeed, S U double C double E D succeed म्हणजे यशस्वी होणे. S U double C double E D succeed म्हणजे यशस्वी होणे. वन्स अगेन फ्रॉम फर्स्ट, पुन्हा पहिल्यापासून म्हणा. S U double C E double S success म्हणजे यश. S U double C E double S F U L successful म्हणजे यशस्वी. S U double C E double S F U double L Y successfully म्हणजे यशस्वीरित्या. S U double C double E D succeed म्हणजे यशस्वी होणे. S U double C double E D succeed म्हणजे यशस्वी होणे. Now the fifth and last one, unsuccessful. U N S U double C E double S F U L unsuccessful म्हणजेच अयशस्वी. U N S U double C E double S F U L unsuccessful म्हणजेच अयशस्वी. आता पुन्हा पहिल्यापासून पाच शब्द म्हणायचे आणि शक्य असेल तर डोळे बंद करा आणि झाकून ठेवा हे शब्द आणि हे पाचही शब्द आठवत म्हणा, पूर्ण म्हणा की success, S U double C E double S F success म्हणजे यश. Successful, S U double C E double S F U L successful म्हणजे यशस्वी. Successfully, S U double C E double S F U double L Y successfully म्हणजे यशस्वीरित्या. Succeed, S U double C double E D succeed म्हणजे यशस्वी होणे. Unsuccessful, U N S U double C double E D F U L unsuccessful म्हणजे अयशस्वी. पहा, या मेथडनी मी म्हणत असताना हा व्हिडिओ पुन्हा पॉज करून किंवा हा डबल पहा. याच मेथडनी तुम्ही हा शब्द एकदा, दोनदा, तीनदा याच मेथडनी म्हणा, पहा. कदाचित पहिल्यांदा दोन तीन वेळेस व्हिडिओ पाहावा लागेल, पण एकदा का तुम्हाला ह्या शब्दाची ही मेथड कळाली दोन तीन व्हिडिओ तुम्ही याच पद्धतीनं माझ्यासोबत म्हणा, त्यानंतर तुम्हाला आपोआप सवय होऊन जाईल आणि अगदी पाचच मिनिटामध्ये तुमचे हे सर्व शब्द लर्न होतील. आता हे लर्न झाले का नाही, मग याची टेस्ट कशी घ्यायची आहे, तर ही आपण उद्याला पुन्हा याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ती जरूर घेऊया. त्याच्यानंतर ह्या प्रत्येक शब्दांपासूनचे आपण वेगवेगळे वाक्य बनवणार आहोत. कसे ते वाक्य बनवायचे तेही मी तुम्हाला सांगेल, जेणेकरून की तुम्हाला वाक्यांचा सुद्धा सराव व्हावा. शक्य असतील तेवढं तुम्ही याचे वाक्य बनवायचा प्रयत्न करा. आत्ताच अगदीच सर्वांना वाक्य कदाचित बनवता येणार नाहीत, कारण अजून ग्रामर वगैरे भरपूर जणांना नाही येते. त्यामुळे एकदम सुरुवातीला मी एक एक्झाम्पल म्हणून एक एक दोन दोन तुम्हाला वाक्य बनवून दाखवेल, परंतु आत्ताच तुम्ही सर्वांनी वाक्य नाही बनवायला सुरुवात करायची. मी सांगेल तेव्हा तुम्ही वाक्य जरूर बनवा आणि ते नक्की तुम्ही करू शकाल. पण त्यासाठी अजून ग्रामरचा पण थोडाफार अभ्यास करणं गरजेचं असेल, म्हणजे तुम्हाला एकदम परफेक्ट होऊन जाईल. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, या पद्धतीनं शब्दपाठांतर आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच थंब करून मला जरूर सांगा की तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे का नाही आवडला आहे. लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा व्हिडिओ सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. चॅनल तुम्हीही सबस्क्राईब करा आणि हा शेअर जरूर करा, जेणेकरून प्रत्येकजण सुट्टीचा उपयोग करू शकेल. Thank you so much for watching. Thank you.